I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीकरिता सर्व विरोधक एकत्र येत वातानुकूलित बंद दाराआड बसून उमेदवारांची यादी तयार करण्याचा प्रयत्न झाला. या यादीत उन्हात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना डावलल्यामुळेच सतत वातानुकूलित वातावरणात वावरणाऱ्यांना मत मागण्यासाठी उन्हात बांधेबांध फिरण्याचा प्रसंग आल्याने त्यांचा तोल जाऊ लागल्याने आरोपाचा पारा वाढल्याचा घणाघात बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे यांनी केला. तिळवण, तालुका baglan येथे बाजार समितीच्या निवडणुकीतील श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या आयोजित मेळाव्यात सोनवणे बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणालेत, समोरच्या पॅनलमधील उमेदवारांना भ्रष्टाचार कसा करायचा याचा मोठा अनुभव आहे. ही मंडळी सतत वातानुकूलित वातावरणात वावरतात. आमच्या पॅनलमधील सर्व उमेदवार थंडी, ऊन, पावसात शेतात राबणारे आहेत. बाजार समितीची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी एकमेकांचे कधी तोंड न पाहणारे एकत्र आलेत. त्यांना आमच्या पॅनलने कडवे आवाहन दिल्यामुळे त्यांना कडाक्याच्या उन्हाने बेजार केले, त्यामुळेच आरोप होत आहेत. बाजार समितीची आर्थिक परिस्थिती सुस्थितीत असून कोणत्याही कर्मचाऱ्याचे पगार थांबले नाहीत. वाढीव नोकर भरतीचा यावर परिणामही झाला नाही, असा खुलासाही सोनवणे यांनी यावेळी केला.
ते माझ्यावर निसटले हो, माझ्यावरच टीका. कारण कारण आहेच ना, कारण त्यांना माहिती आहे याने बिचारा याने एकट्याने आपल्याला पळायला लावलंय. एकट्याने म्हणजे पॅनलचे नेते आहेतच, तो काय वाद नाही. हा जर थांबला असता तर एवढी आपली धावाधाव झाली नसती. आणि बोंबा मारतात भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार. मी त्यांना आवाहन करतो, तुम्ही एखाद्या मंदिरात चला, ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्या मान्यवर, आदरणीय, महनीय, हे इतके महनीय महान व्यक्तिमत्व आहेत, इतके प्रामाणिक आहेत. मी त्यांना आव्हान करतो की तुम्ही ज्या पदावर गेले होते, तुम्ही एखाद्या महादेवाच्या मंदिरात चला आणि शपथ घ्या, एक रुपयाही न्यायाचा भ्रष्टाचार केला नाही. घ्यावा शपथ त्यांनी, तर मग मी घेतो. कारण देवाचं, भावाचं, गावाचं, शेतकऱ्यांचं जो खातो त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि आता MSEBचे पोल काढले, 19 लाख खाल्ले म्हणे. मग आता त्या MSEBने ते 19 पोल फुकट काढून दिले असतील का? आता तुम्ही शेतकरी वर्ग आहे, तुमच्या शेतामध्ये आता इलेक्ट्रिक पोल असेल, ट्रान्सफॉर्मर असेल किंवा साधा ट्रान्सफर बदलायचा असेल तरी आता खाजगी ठेकेदारामार्फत होतो.
आणि त्याच्यात बरं 19 पूर्ण ते पूर्ण खाल्ले. पण मग संजय सोनवणेने भ्रष्टाचार केला तुमच्यासाठी आणि त्यांचा अट्टहास काम नाही. ते चेअरमन, मुलगा चेअरमन, बाईला उमेदवारी, ताईंना उमेदवारी. मग दादा, जिल्हा परिषदला तुमच्या मिसेस होत्या, तुम्ही महाप्रवीला होता, मग तुमचा का अट्टहास? मग तुम्हाला कशाला पाहिजे उमेदवारी? मग तुमच्या समजा लखमापूरला 3 उमेदवार घेतले, नाना तात्या 14 वर्षे होते मार्केट कमिटीमध्ये, तुम्ही खासदार लेवलचे माणसं, मग त्या लखमापूर गावाला 3 उमेदवारी दिली, आमच्या काय बापाला तोटा नाही. MEP बी तुम्हीच लढवायची, जिल्हा परिषदही तुम्हीच लढवायच्या, बँकही तुम्हीच लढवायच्या. मग त्या लखमापूर गावामध्ये, त्या लखमापूर माझं गाव काय दुश्मन नाही, मग तुम्हाला अक्कल आहेत का? तुम्ही बाकीच्यांना जर संधी दिली असती तर आम्ही थांबून गेलो असतो दादा. कशाला तुमचा अट्टहास? मग माझा अट्टहास नाही पाहिजे तर मग तुमचा का अट्टहास पाहिजे तिथं? आणि माझ्या एका शेतकरी बांधवाने सांगितले की पेट्रोल पंप झाला पाहिजे 100%, आणि पेट्रोल पंप आजही मंजूर आहे. तुम्ही नामपूरच्या धर्तीवर पेट्रोल पंप झाला पाहिजे, ते आजही नामपूर बाजार समितीचा जसा पंप मंजूर झाला तसा आपला satana कृषी उत्पन्न बाजार समितीचा पेट्रोल पंप मंजूर आहे इंडियन ऑइलचा. खरं बोला ना हो, खरं बोला ना, का खोटं बोलायचं आणि दामटून नेटायचं रेटायचं? मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज त्या बाजार समितीला नजराणा भरून आणि इतर खर्च करून 60-70 लाख रुपये लागले, परंतु आज त्या बाजार मार्केट कमिटीची जाग्याची किंमत 3.5 कोटी रुपये आहे. तुम्ही माहिती आहे माझ्या गावाचा बाजारभाव काय आहे? 3.5 कोटीची इस्टेट आज आहे. आम्ही 12 गाळे बांधले, जाहीर लिलाव ठेवला. त्या बाजार समिती 50 लाख रुपये बांधायला खर्च आला आणि त्याच्या विक्रीतून 2.25 कोटी रुपये आले. मग सांगा कुठे आला भ्रष्टाचार? कुठे शेण खाल्ला आम्ही? प्रामाणिकपणाने ठेवला. आम्ही शेतकऱ्यांच्या पावसाळ्यात कांदा लिलावासाठी अडचण होत होती, 2.25 कोटीचा शेड बांधला. मग समजा आम्ही 2.25 कोटी खाऊन गेलो का? मग तो पत्र्याचा शेड कागदाने बांधला, कागदाचा आहे का पुष्ट्यांचा आहे? म्हणजे तारतम्य नाही ज्ञानबाबा. मग कुठे सिद्ध करा तुम्ही. पगार होत नाही म्हणे.
मी तुम्हाला म्हणजे तेही सांगतो ते आदरणीय नेत्यांना, आपल्या बाजार समितीची कर्मचाऱ्यांचा पगार एकही महिन्याचा थकला असेल तर आत्ताच जाहीर पाठिंबा देतो, सिद्ध करून द्या. कर्मचाऱ्यांचा पगार 4-4 महिने होत नाही म्हणे. अरे कुठे पाय काढणार भाऊ तुम्ही हो, 4-4 महिने, अरे नका ना खोटं बोलू, तुम्हाला पाय पडी गेस मी आता. आणि ते म्हणे खालच्या पातळीवर टीका करता. अरे मग काय संताप असणार, आत्मा तळतळी. जो बरबटेल रासला तो सगळं खोटं आहे की गेस. पण आम्ही जर सगळ्यांनी प्रामाणिक काम केलं तर तळतळीणार माणूस. बिनविरोध निवडणूक झाली असती आणि हे जर उमेदवार तुमच्या मनातले राहिले नसते आणि आम्ही जर पर्याय निर्माण केला नसता आणि आम्ही जर अशोक काकाकडे सहज चहा प्यायला आलो असतो किंवा आपल्या किरसानाचे पाटील दादाकडे गेलो असतो, तात्या त्यांना आम्हाला पर्याय नव्हता, ते बिनविरोध निवडून गेले, नाही तर यांना आम्ही पाडूनच टाकलं असतं. पण आता ती म्हणायचा वेळ आम्ही ठेवला नाही. आम्ही पर्याय उमेदवार दिलेले आहेत, चांगलं का वाईट ठीक आहे, ते त्यांची बाजू मांडतील, आम्ही आमची बाजू मांडू, पण आम्ही आमचे उमेदवारच्या चेहऱ्याकडे पहा, बिचाऱ्यांकडे, त्यांच्या चेहऱ्यांकडे पहा. आमच्या यंगार बोलतात नाही हो आमचं तो नाही येतो तुमचं, म्हणजे कोणा मी नाव नाही घेतलं बरं का कोणाचं, तुम्ही मला नाव घेतलं. I न्यूज चॅनल चालू आहे, कॅमेरा लाईव्ह आहे बरं का, पण जेवढी उंची असेल, जेवढा माणूस असेल तेवढंच बोलेल माणूस. हा का माणूस सांगेल अमिताभ बच्चन आहे. आमचं गोरगरिबांचं पॅनल आहे, आमच्या कंदानाच्या बिरारी यांनी जर एखाद्या उमेदवाराला पाहिलं तिकडच्या मातबर नाव घेत नाही, याने जर समोरच्या कोट्याधीश अब्जाधीश माणसाला पाळलं तो रात्री झोपेल का?
विरोधी पॅनलमधील उमेदवारांच्या नावावर बाजार समितीचे गाळे आहेत. अनेकांनी पेट्रोल पंपला विरोध केला. सर्व संस्था आपल्याच ताब्यात पाहिजे असा अट्टहास असणारे सर्व नेते एकत्र आलेत. या सर्व बाबी मतदारांच्या लक्षात आल्या आहेत. त्यामुळे विरोधक भेदरले असून बिनबुडाचे आरोप करून एक बोट आमच्याकडे दाखवून चार बोट आपल्याकडे नाहीच असा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचे दक्षिण विविध कार्यकारी सोसायटीचे माजी सभापती राहुल सोनवणे यांनी सांगितले.
त्यावेळेस ती युनिटी तयार केली, पॅनल तयार केलं गेलं, पॅनलचं विजन तयार केलं गेलं, आपल्याला कसं करावं लागेल, काय करावं लागेल. आणि अशा पद्धतीने बंधूंनो ही मुहूर्तमेढ पुढे चालली आणि आजचा हा सोन्याचा दिवस उगला. मायबापांनो तुम्हाला एकच सांगतो, जर त्या दिवशी आपण सगळ्यांनी मिळून आपल्या आशीर्वादाने पॅनल तयार झालं नसतं तर हे मायबाप उन्हातानात मळे मळे गल्लोगल्ली नद्या नाल्यांमध्ये वाळू चंदत बांधत चंदत तुमच्यापर्यंत येणारच नव्हते. त्यांची भाषा होती की कोण 25 लाख रुपये म्हणून कोण शेतकऱ्यांच्या दारात उन्हातानात फिरेल म्हणे, बिनविरोध करून घेऊ म्हणे, अशी यांची अनितीची प्रवृत्ती. परंतु जे भोळे बाबळे चेहरे आहेत आपले दिसतायत समोर, अतिशय निर्मळ, स्वच्छ, नीतिमत्तेचे चेहरे, छोटे छोटे शेतकरी आहेत. एका शेतकऱ्याची एकरभरच जमीन आहे. एक शेतकरी रात्रीचं 12 ते 2 दिवस आमच्यावर पॅनलमध्ये फिरतो. अशा पद्धतीचे निष्ठेचे घाम घालणारे उमेदवार, सॉरी, अशा पद्धतीने ही निवड केली आणि आजचा दिवस उगला. बंधूंनो, आरोप प्रत्यारोप चालतात, ठीक आहे, आपण केले, मी पण करत, तेही करतायत, परंतु आपण जे विजन घेऊन आलेलो आहोत, ते विजन मांडणं सुद्धा गरजेचं आहे. नुसतंच आरोप प्रत्यारोप करून मी टाइमपास करणार नाही. निवडून गेल्यानंतर तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला विकास कामांची गंगा देऊ, हे माझं सांगणं आहे. आणि निवडून तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला विकास कामांची गंगाच देऊ. 260 पेक्षा जास्त विकास कामं कृषी उत्पन्न बाजार समितीत करता येतात असं उपविधी सांगते, बॉयला सांगतो, 309 पानांचा बॉयला सांगतो. फक्त नीतिमत्ता असायला लागते. आणि म्हणून पहिला जो कार्यक्रम असेल, आदरणीय संजूदादा सोनवणे, आदरणीय प्रशांतदादा पाटील, गजेंद्र बापू, केशवबाबा मांडोळे, प्रभाकरदादा रोंदळ आणि सगळेच मान्यवर व्यासपीठाच्या वतीने मी सांगू इच्छितो, आपल्या यशवंत शेतकरी पॅनलला ज्यावेळेस संधी द्याल, पहिलं काम असेल मक्याचा जो लिलाव असेल तो लिलाव हा ट्रॉलीचा फाळका पाडून होणार नाही, तो ट्रॉलीमध्येच होईल. बाबांनो, तुम्ही 50 वेळा हात घाला, मावचर काढा, वरती मुंडी घाला, काही करा काही करा, परंतु ट्रॉलीचं फाळकं पडणार नाही, शेतकऱ्यांच्या धान्याची रांडोळी होणार नाही. त्यानंतर कांद्यांचा विषय येतो. लिलावाच्या नंतर दिवसा ढवळ्या सायंकाळच्या आत माझा शेतकरी कांदा विकून घरापर्यंत कसा पोहोचला जाईल, त्याचा ट्रॉली केव्हा दिवसा ढवळ्या कशी मोकळी होईल याची सुद्धा तसदी घेतली जाणार. असे अनेक प्रकार, अनेक उपक्रम आपण आणणार आहोत, हे तुम्हाला मी ग्वाही देतो. बंधूंनो, विजन अतिशय चांगलं आहे, प्रगती 100% होणार. मी माझ्या या दक्षिण सोसायटीचा आढावा इथं तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. काही पत्रक मी 100% तुमच्याकडे देणार, त्या नानासाहेबांना तुम्ही दाखवावं. हे इलेक्शन कुठल्याही नेत्याच्या हातात राहिलेलं नाही. हे इलेक्शन माझ्या समोर बसलेल्या माझ्या मायबापांच्या हातात आहे. आणि ज्या ज्या वेळेस शेतकरी राजा आणि मायबाप इलेक्शन हातात घेतो त्या त्या वेळेस वीर खोदणारा लतो पवार आमदार होतो, तिकीट फाडणारा रुंजा पुंजा गांगुर्डे कंडक्टर आमदार होतो, वरकणीच्या बांधावर शेततळ्यामध्ये काम करणारा RR Patil उपमुख्यमंत्री होतो. तेच उदाहरण मी तुम्हाला देतो. हे इलेक्शन माझ्या बागलांच्या शेतकरी राजाने, बळीराजाने हातात घेतलेलं आहे आणि येणाऱ्या 31 तारखेला तो बळीराजा सर्वसामान्य जनतेचा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
तिळवणचे माजी उपसरपंच दिनेश गुंजाळ म्हणाले, पॅनलमधील सर्व उमेदवार शेतात राबणारे असून सर्व तरुण आहेत. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असल्याने ते प्रश्न सोडवण्यासाठीच पॅनल प्रमुखांनी संधी दिली असल्याचे गुंजाळ यांनी सांगितले.
बिनविरोध करू. मग जेव्हा बिनविरोधची वेळ आली तर त्यांनी कमीत कमी आता त्यांना NDCमध्ये 10-10 वर्षे झाले, वसाकामध्ये देखील होते, तसं MEPमध्ये होते. तर आम्हा इतक्या 15-15 20 वर्ष MEPमध्ये होते, वसाकामध्ये होते, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील त्यांनी कामं केले होते. आम्हाला अपेक्षा होती की सर्वसामान्य कुटुंबातील आमच्यासारख्या शेतकरीच्या मुलाला कधीच कुठल्या प्रकारे राजकीय वारसा नाही, तर आम्हाला देखील तो न्याय मिळाला जाईल व शेतकऱ्यांची सेवा आम्हाला करता येईल ही अपेक्षाने आम्ही आशेच्या किरणाने त्यांच्याकडे बघत असताना ऐन वेळेला ती घडामोडी झाली तर जो विश्वासघात झाला. त्या आपले शेतकरी वर्गातील सोसायटीमधील वस्तून किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायतचे सदस्य होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही माघार घेऊ नका. तर तात्यांनी देखील शब्द दिला, आता जे असेल ते आपण मतदारांच्या न्यायालयात आपला चेंडू गेला आहे, मतदार ठरवतील कोणाला हे करत. त्यावेळेस आम्हाला तात्यांनी शब्द दिला, आम्ही मग ते माघारी घेतल्याने व आता हा पॅनल आमचा जो पॅनल आहे तर आम्ही सर्वसामान्य आता आमचे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडे अक्षरशः मोटरसायकली नाहीत, काहींकडे फक्त एकरभर जमीन आहे, काहींकडे इंदिरा आवासचं गरज आहे, अशी काही परिस्थिती आहे. पण सर्वसामान्य मतदार हे आम्हाला 100% न्याय देतील या अपेक्षेने आम्ही मतदारांकडे आलो आहोत.
यावेळी डॉक्टर प्रशांत सोनवणे, गजेंद्र चव्हाण, केशव मांडवडे, अशोक काका गुंजाळ, रवींद्र सोनवणे, प्रकाश निकम, रामूतात्या सोनवणे, अण्णा पाटील, प्रकाश रौंदळ आदींची भाषणे झालीत. यावेळी श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार, मतदार व शेतकरी बांधव उपस्थित होते.
आम्ही सर्वसाधारण शेतकरी आहोत आणि नक्कीच आम्ही मार्केटमध्ये असताना, मी दररोज मार्केटमध्ये असतो, आठवड्यातनं 5 दिवस मी मार्केटमध्ये असतो, मला माहिती आहे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी. नक्कीच आम्ही या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यांच्या कुठल्याही अडीअडचणी असो, मार्केटमध्ये आता थोडा थोडा नॉर्मल पाऊस यायला लागला की शेडमध्ये पळवतात ट्रॅक्टर, थोडा पाऊस उघडला की लगेच बाहेर ट्रॅक्टर येतात. ही सगळी पद्धत आम्ही बंद करू. त्याच्यानंतर काय ते 10 रुपये का काय ते घेतात, ते बिगर लिलावाचे घेतात, कोणते फिरतात तिथं, ते आम्ही बंद करू. आम्ही आमच्या पद्धतीने 100% प्रयत्न करू. त्याच्यानंतर जो मका खरेदी केला जातो त्यावेळेस मकाची ट्रॉली खाली केली जाते, ती मकाची ट्रॉली आम्ही डायरेक्ट बंद करणार आहेत खाली करणं. तू खाली घुसबो, खालून करून काढ, किती तुला कोरायचं आहे, काय तुला काय लावायचं ते लाव, तुझं ते काय म्हणतात ते मावचर काय लागेल तू लाव, खालून करून काढ, पण मकाची ट्रॉली खाली करायची नाही. हे पण करू. एकदम अतिशय उत्कृष्टरित्या आम्ही काम करू. आमच्यावर विश्वास ठेवा. आणि मी परत पुनश्च आपल्याला विनंती करतो की सर्वसाधारण सगळे उमेदवार आहेत म्हणून श्री यशवंत पॅनलचे सगळ्या उमेदवारांना विजय करा. सगळ्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.